नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या दादरमध्ये जे सकाळचे नाश्त्याचे स्टॉल्स असतात ते जर आपण एक्सप्लोअर करणार आहोत. त्यातला एक फर्स्ट स्टॉल आहे, तिकडे जाऊया आपण ताईंकडे. त्या अं, बरोबर आपला प्लाझा आहे त्याच्या समोरच लावतात त्या. तर चला या भेटूयात. तर अं, तुमचं नाव ताई?
माझं नाव सायली चाळके.
तर किती दिवस वर्ष झाली आपण इथे चालवतोय?
मला जवळजवळ सात ते आठ वर्ष झाले मी हा स्टॉल लावते.
अच्छा, तुम्हीच असता की अजून कोण असते?
नाही, मीच असते.
आणि आपलं लोकेशन काय एक्झॅक्टली आहे?
प्लाझा टॉकीज आहे समोर, बाजूला शिवाजी मंदिर आहे, त्याच्यामध्येच मी लावते.
हा, अच्छा, किती ते किती वाजेपर्यंत असतं?
सकाळी सात ते नऊ वाजता.
सात ते नऊ. आणि काय काय असतात?
सात ते नऊ. पोहे, उपमा, शिरा, साबुदाणा खिचडी आणि संडेला एक स्पेशल असते इडली.
अच्छा, म्हणजे रोज बदलतात की हे डेलीचे?
नाही, हे चार आयटम तर डेलीचे असतात, फक्त संडेला एक एक्स्ट्रा आयटम असतो इडली.
अच्छा, इडलीचा. आणि कधी जास्त वेळ पण असता की एवढाच टायमिंग?
नाही, सात ते नऊच असते, कारण ह्याच्यानंतर मग मला जॉबला जायचं असतं.
अच्छा, तर चला या बघूया आता काय काय ताईंकडे. पोहे आहेत ना? हा, हे पोहे आहेत आणि इथे आहे उपमा आहे, इथे शिरा आहे.
हो, पोहे, उपमा. सगळ्यांकडे येलो शिरा तुम्हाला बघायला जास्त मिळेल, पण आम्ही सगळं घरगुती असतं.
हा
माझं काहीच असं नाही की मी बाहेरून आणून विकते किंवा असं. सगळं मी घरी बनवते. सगळ्यां सामान सुद्धा आमचं क्वालिटीवालं सामान असतं. असं आम्ही राशनवरचं वगैरे नाही.
हा, हे साबुदाणा इथे बघा, साबुदाण्याची खिचडी आहे. आता आपण घेऊया, खाऊन बघूया कसं लागतात सगळे पदार्थ. आणि जर कोण येत असेल दादरला कामाला किंवा दादरच्या आजूबाजूला राहणारे असतील तर नक्की व्हिजिट करा ताईंकडे. घरगुती पदार्थ आहेत आणि मराठी चव भेटणार आहे, तर नक्की व्हिजिट करा. तर जे आपल्याकडे आता सगळे आयटम्स आहेत त्याचे काय काय प्राइस आहे?
काही घ्या, तुम्हाला वीस रुपयात मिळेल.
काही वीस रुपये, म्हणजे खिचडी, पोहे सगळं.
काहीही घ्या, वीस रुपये. हो हो, सगळं वीस रुपयात.
आणि आपल्या संडेला जी इडली असते त्याचा काय प्राइस असतो?
ती सुद्धा वीस रुपयात चार इडल्या मिळतात. त्या पण घरगुती, अगदी एवढीची साईज नाही, प्रॉपर मीडियम साईज मध्ये विथ तुम्हाला व्हाईट चटणी बाहेर सगळीकडे मिळते, पण आमच्याकडे ग्रीन चटणी असते.
अच्छा, वीस रुपयाचा. हा,
जी चटणी खाण्यासाठी खास लोक पुण्यावर ना किंवा इथे काही शोज असतील तर खास रविवारचे येतात माझ्याकडे, चटणी आणि इडली खाऊन जातात. इव्हन नाटकाचे इथे शोज होतात किंवा पिक्चर बघायला सुद्धा लोक येतात ना, ती खास माझ्याकडे ऍक्टर्स आणि सगळ्या हिरो हिरोईन्स येतात, खातात आणि जातात आणि मनसोक्त खातात.
अच्छा, अं, तर नक्की व्हिजिट करा. तुम्ही काय सांगाल?
तुम्हाला घरगुती टेस्ट हवी असेल, पोटभर खायचं असेल तर नक्की माझ्या स्टॉलला व्हिजिट करा. तुम्हाला ए वन क्वालिटीला फूड तुम्हाला इथे खायला मिळेल.
बरोबर. आणि रेट सुद्धा हाय नाहीये, रेट पण आपल्याला परवडतील मध्यमवर्गीयांना तसेच आहेत. वीस रुपये पर प्लेट आहे. कोणतंही फूड घ्या तुम्ही, इडली घ्या, साबुदाण्याची खिचडी घ्या, पोहे घ्या, काही घ्या, फक्त आणि फक्त वीस रुपयात आहे. आपल्यासोबत ना काही कस्टमर आहेत, आपण त्यांना विचारूया की त्यांना इकडचा नाश्ता कसा वाटतो. अं, तुम्हाला कसा वाटतो दादा इकडचा नाश्ता?
मला आवडला. हॉटेलपेक्षा तरी बेस्ट आहे. ऑइली नाही, काही नाही. पोहे मला फेवरेट असतात.
हा,
ऑलमोस्ट म्हणजे हॉटेलला गेल्यावर तशी मजा नाही येत. जी मजा आपण म्हणतो ना, चालू चालू हा, घरगुती चव आहे, एकदम छान आहे.
बरोबर. घरगुती चव आहे, आपण घरात बनवतो तसं.
म्हणजे जरा समाधानी वाटते खाल्ल्यासारखं.
अच्छा, बरोबर. अं, तर एवढं छान रिव्ह्यू आहे, तर तुम्ही पण या, नक्की व्हिजिट करा स्टॉलला.
हम्म.
तर आता मी घेतलेली आहे साबुदाणा खिचडी आणि मी खाऊन बघते कशी लागते साबुदाणा खिचडी. तर चला, चव खरंच छान आहे. आपण जसं घरात बनवतो ना एकदम तसं तसंच आहे चव, एकदम घरगुती जेवणाची चव आहे नाश्त्याला आणि मस्त आहे. आपल्याला जशी तिखट लागते ना खिचडी, तशी तिखट सुद्धा आहे, तर छान आहे. तर आता मी घेतलेले आहेत पोहे आणि पोहे ट्राय करून बघूया कसे आहेत ते. फार सुंदर आहेत पोहे, खरंच डिलिशियस आहेत आणि आपण घरी बनवतो ना अगदी तसे आहेत, एकदम छान मस्त. तुमच्या ऑफिसमध्ये किंवा घरी काही कार्यक्रम असेल आणि तुम्हाला जर पोहे, उपमा, शिरा, इडली, साबुदाणा खिचडी ह्याची जर ऑर्डर द्यायची असेल तर ताई ऑर्डर सुद्धा घेतात. ताई कसं काय ऑर्डरसाठी?
तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर सकाळी माझा स्टॉल असतो सात ते नऊ वाजता, तुम्ही या.
हा,
आदल्या दिवशी तुम्ही ऑर्डर द्या, पण दोन दिवस आधी तुम्ही ऑर्डर दिली तर तुम्हाला प्रॉपर करून मिळेल. अगदी घाई गडबडीत ऑर्डर नका देऊ. दोन दिवस आधी येऊन तुम्ही आम्हाला सांगा. पन्नास ते शंभर लोकांच्या इव्हेंटचा आम्ही ऑर्डर घेतो.
ओके. तर ऑर्डर सुद्धा घेतात. फक्त तुम्हाला एवढंच आहे की तुम्ही स्टॉलला व्हिजिट करून तुम्हाला ऑर्डर प्लेस करावी लागेल तुमची. आणि शंभर कॅपॅसिटी आहे लोकांची, शंभर जणांची ते नाश्ता करून देतात. तर तुम्हाला हवा असेल तर नक्की ऑर्डर करा येऊन इथे. म्हणजे आताच मी सगळे पदार्थ खाल्ले आणि मला खरंच खूप आवडले. तर तुम्ही आजूबाजूला कुठेही जॉबला येत असाल किंवा इथे कुठे आजूबाजूला राहत असाल, मॉर्निंग वॉकला येत असाल तर नक्की या ताईंकडे व्हिजिट करा. आणि मराठी मुलींना सपोर्टची गरज असते, सपोर्ट करा, प्रत्येक मराठी व्यवसायाला सपोर्ट करा.
आणि मराठी लोकांनीच मराठी माणसांना सपोर्ट केला पाहिजे असं मला वाटतं. तर नक्की स्टॉलला कधी ना कधी एक दिवस व्हिजिट करा. आणि बरोबर अपोजिट प्लाझा आहे, तर प्लाझाला आपण जवळपास स्टेशनच्या जवळपास असं आपण फिरतच असतो दादरमध्ये, तर नक्की या अपोजिट प्लाझाला आणि येऊन एकदा स्टॉलला नक्की व्हिजिट करा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. Bye bye.